मुसळधार पावसामुळे कोल्हापुरातील संभाजीनगर येथील महापालिका कर्मचारी राहत असलेल्या चाळीच्या एका इमारतीचा स्लॅब कोसळल्याची घटना मंगळवारी सकाळी घडली. सुदैवानं यावेळी कोणतीही जीवितहानी झालेली नाही. गेल्या काही वर्षापासून या परिसरातील इमारतींचा मुद्दा गाजतोय. मात्र महानगरपालिका प्रशासनाला जाग केव्हा येणार असा सवाल नागरिकांच्या मधून व्यक्त होतोय. खरं तर या कामगार चाळीच्या परिसरात मेथर वाल्मिकी समाजाचे जवळपास चाळीस कुटुंब धोकादायक परिस्थितीत राहतात. मात्र श्रमसाफल्य योजनेतून त्याच ठिकाणी नव्या इमारती उभारल्या जाणार आहेत. त्यासाठी पर्यायी व्यवस्था म्हणून महापालिका प्रशासनानं त्यांना महापालिकेच्या शाळांमध्ये राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मात्र त्या जागा मान्य नसल्यानं हे कामगार याच ठिकाणी राहतात. सध्या या इमारतींची परिस्थिती अत्यंत धोकादायक असून कोणत्याही क्षणी कोसळण्याची भीती आहे. मात्र आता महानगरपालिका प्रशासनानं सक्तीने तेथील कुटुंबांची दुसरीकडे व्यवस्था करण्यास सुरुवात केली आहे.
हां, आज सकाळी संभाजीनगर कामगार चाळ येथील अ, एका बिल्डिंगचा काही भाग, अ, भिंतीचा थोडा भाग कोसळलेला आहे. यापूर्वीच आपण त्यांना आठ दिवसापूर्वीच अ, प्रत्यक्ष जाऊन भेट दिली होती. त्यांना धोकादायक इमारतीमध्ये राहू नये याबाबत सूचना दिल्या होत्या. आज आठ वर्षापासून आपण त्यांना याबाबत दरवर्षी सांगतो की धोकादायक इमारत राहण्यास योग्य नाही आहे. स्ट्रक्चरल ऑडिटरचा रिपोर्ट आहे. तुम्ही अ, पर्यायी व्यवस्था महानगरपालिकेतर्फे त्यांना दोन तीन शाळा सुचवल्या होत्या, पण त्यांनी अ, शाळेत शिफ्ट होण्यास नकार दिलाय. त्यांनी असं आम्हाला सुचवले की आम्ही आमची सोय स्वतः करतो, फक्त आमच्या पगारातून जे घरभाडे कपात होते ते करू नका. आणि त्यांना त्या ठिकाणी श्रमसाफल्य योजनेतून जे काही इमारती उभ्या राहणार आहेत त्यामध्ये त्यांचा क्लेम राहावा यासाठी त्यांना लेखी हमीपत्र हवं आहे. याबाबत प्रशासन स्तरावर कार्यवाही सुरू आहे.
साधारण किती कुटुंब आहेत, किती कुटुंबांना नोटीस दिल्या होत्या?
सत्त्याण्णव कुटुंब आहेत तिथे, पाच बिल्डिंग आहेत आणि दोन बैठ्या चाळी आहेत. सध्या राहायला तिथे सदतीस लोक आहेत. त्या सर्वांना नोटीस दिलेली आहेत आपण आणि आजच त्यांना आपण शिफ्ट करतो तिथून.
यामध्ये काही नुकसान झालेलं आहे?
नुकसान काही झालेलं नाही, जीवितहानी काहीच नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.